तहसील प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे Tiosa तालुका हा अवकाळी पावसाच्या नुकसान यादीतून वगळला गेला असल्यामुळे शेतकरी प्रचंड संतापलेले आहेत. या निषेधार्थ मंगळवारी प्रहार संघटनेच्या वतीने Tiosa तहसील कार्यालयावर अर्धनग्न होऊन नतमस्तक आंदोलन करण्यात आलं. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाचे प्रचंड प्रमाणात नुकसान होऊन देखील Tiosa महसूल प्रशासनाने नुकसानाच्या सर्वेक्षणाचे आदेश दिलेले नाहीत. त्यामुळे वरिष्ठ स्तरावर Tiosa तालुक्यातील पिकांचे नुकसान झालेच नाही असा अहवाल पाठविण्यात आला, परंतु तालुक्यातील पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. यामध्ये तूर, कापूस, चना, कांदा यांचे प्रचंड नुकसान प्रामुख्यानं झालं. सततच्या अवकाळी पाऊस, ढगाळ वातावरणामुळे हाती आलेल्या पिकांचं प्रचंड नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झालेला आहे. Tiosa तालुक्यामध्ये शेतकरी आत्महत्येचे प्रमाण सुद्धा वाढत आहे. पीक नुकसानाचा मोबदला मिळावा यासाठी हजारो शेतकऱ्यांनी पीक विमा काढला, परंतु अद्यापही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. शासनाकडून आर्थिक मदतीची आस लावून बसलेला शेतकरी त्यावेळी अचंबित झाला ज्यावेळी Tiosa महसूल प्रशासनाने नुकसानाचा अहवाल निरंक पाठविला. याच निषेधार्थ Tiosa तालुक्यातील नुकत्याच आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या दशक्रियेचा कार्यक्रम प्रहारने अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये केला होता, परंतु प्रशासनाला अद्यापही जाग आलेली नाही. म्हणून प्रशासनाला जागे करण्यासाठी आणि निषेध नोंदविण्यासाठी तालुक्यातील शेतकऱ्यांना सोबत घेऊन तहसील कार्यालयामध्ये अर्धनग्न होऊन नतमस्तक आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रशासनाच्या निषेधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी संजय देशमुख यांच्या नेतृत्वाखाली योगेश लोखंडे, बाळा देशमुख, विशाल दुर्गे यांच्यासह प्रहार कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नोव्हेंबर दोन हजार तेवीसला अवघ्या महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडला. त्या अवकाळी पावसामध्ये प्रत्येक तालुक्यातल्या पिकाचं, शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. जसं महाराष्ट्रामध्ये नुकसान झालं तसं Tiosa तालुक्यात देखील नुकसान झालं. त्या सहा दिवसाच्या अवकाळी पावसानं आणि ढगाळ वातावरणानं तुरीचं पीक पूर्णतः नष्ट झालं. चांगली मोहरावर आलेली तूर पूर्णच्या पूर्ण फुलं खाली पडले. सहा दिवसाच्या ढगाळ वातावरणानं अळ्यानं पूर्ण तूर खाऊन घेतली. म्हणजे ज्याचं पूर्ण डोलारा, वार्षिक डोलारा, आर्थिक डोलारा ज्या शेतकऱ्याचा त्या तुरीवर होता तो पूर्णतः त्या अळ्यांनी खाल्ला. त्यानंतर चना लावला होता तो सडला, गहू लावला होता तो सडला, कापसामध्ये बोंडअळी आली आणि त्यानंतर कापसाचा कलर कमी झाला, कापसाचं रंग कमी झाला, आपला वजन कमी झालं. या सगळ्या नुकसानामध्ये आम्हाला असं वाटलं सहा दिवसाच्या अवकाळी पावसामुळं जे नुकसान झालं, महसूल प्रशासनाची सर्वेक्षणाची जबाबदारी असते, कारण की हीच आम्हाला मदत करते. परंतु या महसूल प्रशासनानं कृषी विभागाला कुठल्याच प्रकारचे सर्वेक्षणचे आदेश दिले नाही. उलट आम्ही अनेकांनी फोन केले की आमचं नुकसान झालं आणि शेतकऱ्यांना, आम शेतकऱ्यांना असं वाटलं का नुकसान झालं, आता नुकसान भरपाईचा सर्वे होणार, परंतु महसूल प्रशासन Tiosa यांनी सर्वेचे आदेश दिले नाही. त्यामुळे कृषी विभागानं सर्वे केला नाही. त्यामुळे या Tiosa तालुक्याचा निरंक अहवाल शासन दरबारी गेला, उच्च दरबारी गेला.
आमचं दुखणं हेच आहे का आमचं जर पिकाचं नुकसान झालं असेल आणि आम्ही जर अवकाळी पावसाच्या यादीमध्ये यादीमध्ये ब हे झालो असतो, समाविष्ट झालो असतो, तर कदाचित प्रत्येक खात्यावर पंधरा ते वीस हजार रुपये आले असते. परंतु तहसीलदाराच्या एका चुकीमुळे, हलगर्जीपणामुळे, नाकर्तेपणामुळे, त्यांनी सही न केल्यामुळे आम्हाला आता अवकाळी पावसाच्या नुकसानग्रस्ताचे पैसे मिळणार नाही, हे सत्य आहे. या तहसीलदाराचा जेवढा दोष आहे ना तेवढा इथल्या रणरागिणी समजणाऱ्या आमदाराचा देखील आहे. जो आमदाराचा तुम्ही अवतार दाखवता दुसरीकडे, मग या तहसीलदाराचे कान पकडून तुम्ही म्हणायला पाहिजे का माझा तालुका अवकाळीमध्ये घ्यायला पाहिजे, पण तरुण परंतु तुम्ही तसं केलं नाही. ह्या सगळ्या गोष्टीमुळे आज आम्हाला इथे यावं लागलं.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.